नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग 2025 भरतीसाठी मराठी व्याकरणवर आधारित प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. सदाने पांढरी टोपी डोक्यावर चढवली या वाक्यातील पांढरी हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? पांढरी हे गुणवाचक प्रकारचे विशेषण आहे. जे विशेषण नामाचा किंवा सर्वनामाचा गुण दर्शविते, म्हणजे त्याचा रंग, रूप, आकार, चव, स्पर्श, स्वभाव इत्यादी गुणधर्म सांगते, त्याला गुणवाचक विशेषण म्हणतात. पांढरी हा शब्द टोपी या नामाचा रंग दर्शवितो. टोपीचा रंग पांढरा आहे हे तिचा एक गुणधर्म आहे, त्यामुळे पांढरी हे गुणवाचक विशेषण आहे. चेंडू सीमारेषेबाहेर जाऊन स्थिरावला या अधोरेखित क्रियापदाचा प्रकार आहे साधित क्रियापद. साधित क्रियापद नामे विशेषण, क्रियाविशेषणे किंवा शब्दयोगी अव्यय यांना प्रत्यय लागून जी क्रियापदे तयार होतात त्यांना साधित क्रियापदे असे म्हणतात. येथे स्थिरावला हे क्रियापद स्थिर आहे या विशेषणापासून बनलेले आहे. स्थिर हे विशेषण आहे आणि त्यापासून स्थिर अधिक आवणे म्हणजेच स्थिरावणे असे क्रियापद तयार झाले आहे. त्यामुळे स्थिरावला हे स्थिर या विशेषणापासून साधित झालेले क्रियापद आहे. दिलेल्या पर्यायातून नामसाधित विशेषण ओळखा. दिलेल्या पर्यायातून नामसाधित विशेषण आहे पेणचे गणपती. नामसाधित विशेषण जेव्हा एखाद्या नामापासून विशेषण तयार केले जाते आणि ते दुसऱ्या नामाबद्दल अधिक माहिती सांगते तेव्हा त्याला नामसाधित विशेषण असे म्हणतात. येथे पेण हे एक ठिकाणचे नाम आहे आणि त्यापासून पेणचे हे विशेषण तयार झाले आहे, जे गणपती या नामाबद्दल अधिक माहिती सांगते. कोणत्या ठिकाणचे गणपती, त्यामुळे हे नामसाधित विशेषण आहे. वाक्यात येणाऱ्या शब्दाशब्दात संधी करण्याकडे कोणत्या भाषेची प्रवृत्ती अधिक आहे? वाक्यात येणाऱ्या शब्दाशब्दात संधी करण्याकडे संस्कृत या भाषेची प्रवृत्ती अधिक आहे.
दोन शब्द किंवा वर्ण जवळ आल्यास त्यांच्यात जो बदल होतो त्याला संधी असे म्हणतात. संस्कृतमध्ये शब्दांची जोडणी आणि उच्चार सुलभ करण्यासाठी संधीचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. उदाहरणार्थ, विद्या अधिक आलय विद्यालय, इति अधिक आदी म्हणजेच इत्यादी. इतर प्राकृतिक भाषा संस्कृतमधूनच विकसित झाल्या असल्या तरी संधीचे नियम आणि त्यांचा वापर संस्कृतमध्ये अधिक कठोर आणि विस्तृत आहे. प्राकृत भाषेमध्ये संधीचे नियम शिथिल झाले आणि काही ठिकाणी ते लोप पावले. बोलकी बाहुली या शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. बोलकी बाहुली या शब्दातील विशेषणाचा प्रकार आहे धातुसाधित विशेषण. जेव्हा क्रियापदाच्या मूळ धातूला मूळ रूपाला काही प्रत्यय लागून ते विशेषणाचे कार्य करते तेव्हा त्याला धातुसाधित विशेषण असे म्हणतात. बोलकी हे विशेषण बोलणे या क्रियापदाच्या बोल या धातूपासून तयार झाले आहे. बोलकी हा शब्द बाहुली या नामाबद्दल माहिती देतो की ती बाहुली बोलणारी आहे. भरल्या गाड्याला सूप जड नाही या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. या म्हणीचा योग्य अर्थ आहे मोठ्या कामात लहान काम सहज होणे. या म्हणीचा अर्थ असा की जेव्हा एखादे मोठे किंवा महत्त्वाचे काम सुरू असते तेव्हा त्यासोबत एखादे लहान किंवा किरकोळ काम करणे फारसे कठीण नसते. मुख्य कामाच्या तुलनेत जे लहान काम सहजपणे पार पडते. भरलेली गाडी म्हणजे आधीच मोठ्या ओझ्याखाली असलेले वाहन आणि सूप म्हणजे एक लहान आणि हलके भांडे, म्हणजेच मोठ्या ओझ्याखाली असलेले गाडीला एक लहानसे सूप आणखी जड वाटत नाही, ते सहज पेलले जाते. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी असा दोन्ही प्रकारे करता येतो? खालीलपैकी बाग या शब्दाचा वापर स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी असा दोन्ही प्रकारे करता येतो. मराठी भाषेत लिंगाचा विचार करताना काही शब्द असे असतात ज्यांचा वापर दोन्ही लिंगांसाठी होऊ शकतो, विशेषतः जेव्हा ते वेगवेगळ्या अर्थाने वापरले जातात. पुल्लिंगी म्हणून वापर हा बाग सुंदर आहे. येथे बाग पुल्लिंगी, स्त्रीलिंगी म्हणून वापर. ही बाग खूप मोठी आहे. येथे बाग स्त्रीलिंगी. इतर पर्याय केवळ एकाच लिंगात वापरले जातात. टेबल पुल्लिंगी, उदाहरणार्थ हे टेबल. त्रिकोण पुल्लिंगी, उदाहरणार्थ तो त्रिकोण. घड्याळ नपुसकलिंगी, उदाहरणार्थ ते घड्याळ.
आम्ही गहू खातो या वाक्यातून शब्दशक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? आम्ही गहू खातो या वाक्यातून शब्दशक्तीचा लक्ष्यार्थ असा अर्थ व्यक्त होतो. जेव्हा शब्दाचा वाच्यार्थ घेतला असता तो अर्थाला बाधा आणतो किंवा तो संदर्भानुसार योग्य वाटत नाही, तेव्हा त्याच्याशी संबंधित दुसरा अर्थ घेतला जातो. याला लक्ष्यार्थ असे म्हणतात. उदाहरणार्थ, गंगा नदीवर गाव आहे. येथे गंगा या शब्दाचा वाच्यार्थ नदीचा प्रवाह आहे, पण प्रवाहावर गाव असू शकत नाही, म्हणून येथे गंगा नदीच्या काठावर असा लक्ष्यार्थ घेतला जातो. जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो? जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो प्रथम पुरुषवाचक सर्वनामाचा उपयोग करतो. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो, उदाहरणार्थ मी, आम्ही, माझा, माझे इत्यादी. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम ज्यांच्याशी बोलतो त्या व्यक्तींसाठी, उदाहरणार्थ तू, तुम्ही, तुझा, तुमचा. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ज्याच्याबद्दल बोलतो त्या व्यक्ती वस्तूंसाठी, जसे की तो, ती, ते, त्यांचा, तिचे. बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा प्रथम पुरुषवाचक सर्वनामाचा उपयोग होतो. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे प्रयोग ओळखा या वाक्याचा प्रयोग आहे भावे प्रयोग. भावे प्रयोगात क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन, पुरुषानुसार बदलत नाही, तर ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी, एकवचनी आणि स्वतंत्र असते. क्रियापदाचा भाव किंवा अर्थ महत्त्वाचा असतो. शिक्षकांनी कर्त्याला नी प्रत्यय, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कर्माला ना प्रत्यय शिकवावे. क्रियापद तृतीय पुरुष नपुसकलिंगी एकवचनी वावे प्रत्यय. या वाक्यात शिकवावे हे क्रियापद शिक्षक कर्ता किंवा विद्यार्थी कर्म यांच्या लिंग, वचन, पुरुषानुसार बदलत नाही. चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे टिंबटिंब यासाठी योग्य अर्थाचा वाक्यप्रचार शोधा. चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे या अर्थाचा योग्य म्हण आहे.
देहभान हरपले. देहभान हरपणे या वाक्यप्रचाराचा अर्थ असा आहे की एखाद्या गोष्टीच्या सौंदर्यात किंवा प्रभावात इतके मग्न होणे की स्वतःचे भान किंवा आजूबाजूच्या परिस्थितीचे भान न राहणे. चांदण्यातील ताजमहालांचे सौंदर्य इतके विस्मयकारक आणि मनमोहक असते की ते पाहताना लोकांना स्वतःचे अस्तित्व आणि आजूबाजूचे जग विसरून केवळ या सौंदर्यात रमून जायला होते. म्हणूनच देहभान हरपले हा वाक्यप्रचार येथे अगदी योग्य ठरतो. अव्यय साधित विशेषणाचे उदाहरण कोणते? अव्यय साधित विशेषणाचे उदाहरण आहे मागील दार. अव्यय साधित विशेषण म्हणजे असे विशेषण जे एखाद्या अव्ययापासून क्रियाविशेषण अव्यय शब्दयोगी अव्यय क्रियाविशेषणापासून तयार होते आणि नामाबद्दल अधिक माहिती सांगते. मागील दार येथे मागील हे मागे या शब्दयोगी अव्ययापासून तयार झाले आहेत. मागे हे स्थान दर्शविते आणि त्यापासून मागील हे विशेषण बनून दार या नामाबद्दल माहिती देत आहे. कोणते दार? मागील दार. म्हणून हे अव्यय साधित विशेषण आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग 2025 भरतीसाठी मराठी व्याकरण.